जिल्हा परिषद शाळा काकडवाडी बॅच एकोणीसशे त्र्याण्णव ते सत्त्याण्णवच्या विद्यार्थ्यांनी तब्बल सत्तावीस वर्षांनी व्हॉट्सॲपमुळे एकत्र येण्याचं ठरवून त्यावेळच्या सर्व शिक्षकांना बोलावून स्नेहमेळावा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं नियोजन जिल्हा परिषद शाळेमध्ये करण्यात आले होते. यावेळी तत्कालीन शिक्षक राजगोंडा पाटील, नामदेव माळी, पेटकर गुरुजी व शिक्षिका आनंदी पाटील मॅडम, सुमन पाटील मॅडम यांना बोलावून यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेचे माजी विद्यार्थिनी वैशाली जाधव यांनी केले. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं करण्यात आली. यानंतर प्रत्येकानं आपलं मनोगत व्यक्त केले. शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाल्या. नंतर सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना त्यावेळच्या शिक्षणाबाबत आणि आत्ताच्या शिक्षण प्रणालीबाबत चांगली माहिती सांगितली. तसेच पेटकर सरांना जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वांनी त्यांचं अभिनंदन केले. या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन शाळेची माजी विद्यार्थिनी कविता माने हिने केले व नंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. हा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी. सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा बरा सांगे अरे अंगणी पुन्हा काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
नसायची, मुलं भरपूर असायची. काकडवाडीची एक परंपरा होती, नात किंवा नातू या ठिकाणी शाळेत घातलेला असायचा. इथं नंदेवाल्याची वस्ती होती, त्याशिवाय कदमांची वस्ती होती. आपण सांगायचं त्यावेळा एकेकाळी आम्ही तेरा शिक्षक होतो. पहिलीच्या दोन तुकड्या, दुसरीच्या दोन तुकड्या, म्हणजे आजूबाजूच्या वस्तीवरची म मुलं या ठिकाणी शाळा शिकायला येत होती. पटाची कमतरता नव्हती, शिक्षकांची कमतरता नव्हती. वर्गखोल्या नंतर नंतर हळूहळू झाल्या. तर ह्या बेचाळीस चाळीस वर्षाचा अनुभव कधी कधी काकडवाडीचा विचार मनात आल्यानंतर येतं की पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, प्रभात फेरी, म्हणजे एक आगळी वेगळी त्यावेळा व्हायची.
शनिवारी प्रभात फेरी. <laughs>
मुलं आनंदानं अगदी ढोल ताशा वाजवून म्हणजे मिरवणूक काढायची आणि जवळजवळ एक दोन वाजेपर्यंत आमचा पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम साजरा होत होता. प्रत्येक.